बघू दे कसं राहते का.
ग्रीन हार्वेस्ट दाणेदार आहे ते. हं.
एवढं नका घालू, कमी करा.
थोडं कमी प्रमाणामध्ये द्या, तेवढी गरज नाही.
बरोबर सर.
हं, तेवढं हां ठीक आहे.
आणि हाताने मिक्स करा. हो हो.
ते बोटानीमध्ये मातीत मिक्स केलं पाहिजे. हां, खाली गेलंच तर रिझल्ट जाणवतील, दिसतील ते.
हॅलो. हां, नाही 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 तो ते ब- त्याचे मित्र आहेत तिथे बावड्यात.
हां, दहा झाडं घ्या पूर्ण.
त्याचा रिझल्ट बघा आता तुम्ही, तुमच्या समोरच घातलं.
त्याचा डॉक्टर माधुरी भवरे मॅडम,
हम्म.
गाव यवतमाळ, जिल्हा यवतमाळ.
हो, यवतमाळ जिल्हा.
हं. यांच्या शेडनेटच्या मिरचीमध्ये ग्रीन हार्वेस्ट दाणेदारचा वापर करताना शेडनेट प्लॉटमध्ये. हं, आता मिक्स करा ते. हां,
दाणेदार आणले का पावडर?
दाणेदार आहे.